हे गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा ROWDY BABLI YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी खूप दिवस झाले व्हिडिओ टाकत नाही आणि कंटिन्यू जे आहे ते मी ब्लॉग बनवत नाही. आणि आजचं माझं ब्लॉग बनवण्याचं कारण हेच आहे की आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. त्यासाठी मी हा जो ब्लॉग आहे तो एन्जॉय म्हणून आणि एक आठवण म्हणून राहण्यासाठी हे व्हिडिओ जे आहेत ते मी अपलोड करणार आहे. का आपल्या लाईफमध्ये आपण पेनड्राईव्ह असू द्या, फोटो असू द्या मोबाईलमध्ये किंवा काही सेव्ह केलेले व्हिडिओ असू द्या, ते आपण टिकून ठेवू शकत नाही. पण यूट्यूबवरती आपण जो व्हिडिओ टाकलेला असतो तो नेहमी म्हणजे त्याला मरण नाही आहे आणि तो अनंत म्हणजे खूप काळापर्यंत जो आहे तो हा व्हिडिओ जो आहे तो ॲनिव्हर्सरीचा तो जीवित राहील. यासाठी मी आजचा व्हिडिओ जो आहे माझ्या लग्नाच्या वाढदिवसाचा तो मी यूट्यूबवरती आज अपलोड करत आहे. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला आजचा व्लॉग जो आहे तो नक्कीच आवडेल आणि मी आठवण म्हणून जो आहे तो आजचा व्हिडिओ यूट्यूबवरती शेअर करणार आहे. कंटिन्यू व्लॉग नसतात आपले आणि आजचा जो व्लॉग आहे तो स्पेशल आहे, त्यासाठी मी हा व्लॉग जो आहे तो कंटिन्यू करत आहे. मित्रांनो, आपण ॲनिव्हर्सरी निमित्तच म्हणजे मी ॲनिव्हर्सरी निमित्तच एक फंक्शन ठेवलेलं आहे आपल्या एरियामध्येच आणि छोटंसं एक सेलिब्रेशन असणार आहे. इथे एरियामध्येच जे आहे ते अजयचे फार मोठे मित्र आहेत, माझे पण काही जवळचे नातेवाईक वगैरे, तर त्यांच्यासाठी जे आहे ते मी इथे चिकनची भाजी आणि भात भाजीचा प्रोग्राम जो आहे तो मी इथे ठेवलेला आहे आणि थोडं एन्जॉय करणार आहेत. आणि सगळ्यांनी जे आहे छोटासा साऊंड वगैरे लावून जरा कार्यक्रमाची जी आहे ती शोभा वाढवलेली आहे. आणि त्याचप्रमाणे बाहेर जे आहे ते काम चालू आहे जेवण बनवण्याचं, तेही मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. आणि सगळेजण कशी मदत करत आहेत तर नक्कीच मी तुम्हाला दाखवते. तर चला, आज आपल्या माझ्या लग्नाचा वाढदिवस सेलिब्रेशन होणार आहे. बाहेर काय काय तयारी चालू आहे तर मित्रांनो एकदा ते आपण ते बघून घेऊया का बाहेर काय करतायत सगळेजण. त्यामध्ये खूप जे आहे ते सगळ्यांचा हातभार लागलेला आहे आज जेवण बनवण्यामध्ये. आपण काही कुक वगैरे बोलवलेला नाहीये, बनवण्यामध्ये अजय आणि सगळे माझे दीर वगैरे जे आहेत ते हेल्प करतायत आणि खूप छान एन्जॉय होत आहे. चला मित्रांनो, भेटूया आपण बाहेर. आणि आजची जी मी तयारी केलेली आहे ती स्पेशल माझ्या ॲनिव्हर्सरी निमित्त मी हा ड्रेस घेतलेला आहे. कसा वाटला तर नक्की कमेंट्स करा. आणि आजच मी पार्लरमध्ये जाऊन टेम्पररी आयनिंग केलेली आहे. कशी वाटली, माझा लुक आजचा कसा आहे तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता भेटूया बाहेर. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे इथे चालली आहे कटिंगची तयारी. इथे माझे जे दोन दीर आहेत आणि एक आमच्या बाजूला राहतो अलिशान, तो आहे. मस्त इथे कटिंग होत आहे. अशा प्रकारे यांनी पूर्ण डिसाईड केलेलं आहे वाढदिवसानिमित्त आमच्या लग्नाच्या. छान यांची तयारी चालू आहे. इथे बघा अजय जे आहेत खूप छान सगळी हेल्प करतायत.
आणि मज्जा यायला लागली मस्त. दोन दोन शेगडी लावली, एक बाटला लावलाय आणि 2 in 1 शेगडी आहे ही. आपल्या घरातलेच भांडे आहेत, तुम्हाला माहितीच आहेत आपण कॅटरेसवाले आहेत म्हणून. तर गाईज बघा, अशा प्रकारे मी केलेलं आहे ते किराणा दुकान बंद आणि ऑफिस जे आहे ते चालू आहे, काम चालू आहे म्हणून. तक्षू तिकडे खेळते. आणि हे तर तुम्ही बघितलंच होतं, रमाबाई आंबेडकर नगर. छान यांची जी आहे ती तयारी चालू आहे. श्रवण, काय चाललंय तुमचं?
काम चालू आणि जोरात.
तुम्हाला काय काम दिलं होतं?
मला धुवायला गिवायला सगळं काम दिलेलं.
चिकन.
चिकन धुवायला पण दिलेलं.
सगळ्यात अवघड काम जे आहे ते श्रवणने घेतलं, चिकन धुवायचं. आणि हे बघा, कापायचं वगैरे काय नसतं ते अवघड, पण याची जाम हे आहे, चिकन धुणं फार कठीण आहे खरंच. Thank you.
Okay.
Bunty काय करतोय?
बंटी बंटी मदत लावला माझ्या बंटीला.
सपोर्ट करतोय का बंटी? खूप छान यांचा एन्जॉय चालू आहे मित्रांनो.
बंटीला बंटी आमचा सुपरवायझर आहे, आम्हाला फक्त असं कर, तसं कर, हा डायरेक्शन देतो.
खूप छान गाईज, इथे बनणार आहे 5 किलो चिकन आणि भाजी आणि भात बनणार आहे इथे वेगवेगळा. मजा येत आहे फार. गाईज बघा, इथे अशा प्रकारे पूर्ण काम चालू आहे आणि इथे श्रवण करतायत भात काढायचं काम. मस्त भात शिजला ना?
ओके, एकदम ओके झाला एकदम.
बघा, एकदम छान झालेला आहे गाईज भात आणि मस्त इथे मजा चालू आहे. एक जण जे आहे भाजी बनवत आहे आणि एक जण भात काढत आहे. हे बघा, इथे बघा काय मसाला ग्रेव्ही मस्त.
ओके सर. मसाले. हा, ग्रेव्ही.
आपल्या घरातले शेफ आहेत सगळेच जण.
वहिनी बघा, राईस बघा किती एकदम मोकळा झाला एकदम ओके मध्ये.
एकदम एकदम मोकळा, छान एकदम. आणि अजय बघा इथे करतायत खटपट फटाफट व्हायसाठी. मस्त कंटिन्यू चालू ठेवा. तर बघा गाईज, इथे यांनी आणलेला आहे काय खडा मसाला.
खडा मसाला.
इथे आणलेला आहे बघा खडा मसाला. यांची तयार झालो. बटाटे पण आहेत का भाजीमध्ये?
सर्व.
हे खडा मसाल्याच्या ज्या पिना आहेत स्टॅपलर केलेल्या ते जातील म्हणून हे लोक काय सावकाश करत आहेत आता सगळं काही. छान इथे तयारी चालू आहे. हे जे आहेत, हे आलेले पाहुणे जे आहेत ते खूप छान इलेक्ट्रिशियन्स आहेत. त्यांना मी सांगितलंय मस्त गाणे वाजवा. <laughs> इलेक्ट्रिशियन ही हो ना. लाजला सतीश. सतीश भाई, यूट्यूब पे आने वाला है ये सब. मेरे चैनल पे लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो. इकडे बघा भंडारी साहेब मस्त मजा घेत आहेत.
बबली, इसमें का दिखाना है एक मसाला एक नंबर.
मस्त पूर्ण जे अजय नुसतं हलवायचंच काम करायला लागलेत. सगळं कटिंग वगैरे करून दिलेलं आहे अजयला.
भाई कुकू ना क्या बोलता है, ला जल्दी ला.
फार घाई करत आहेत हे दोघ जण.
हाँ, मंगाना, किससे मंगाना है?
तर गाईज बघा, माझ्या सासूबाई ज्या आहेत ते मला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. मी हिल्स घातली आहे, त्यासाठी मी जास्त हाईट दिसत आहे माझी. आणि माझ्या सासूबाई आल्यात मला आशीर्वाद द्यायला आणि खरंच खूपच आनंद झाला मला त्यांना बघून इथे. आणि मी त्यांना सांगितलं का आजचे दिवस जे आहे ते इथेच राहा. फारच मोठ्या लेकामध्ये जे आहे ते जास्तच राहतात त्या. तर <laughs> खरंच आज इथेच थांबा, मी तर त्यांना म्हणते. तर तुम्ही तर माझ्या सासूबाईंना बघितलंच होतं आधीच्या ब्लॉगमध्ये आणि खरंच त्यांचा फारच शांत स्वभाव आहे आणि परत त्या फारच शांत आहेत आणि मी काय बोलते बडबडते ते त्यांना आवडतं, पण त्यांना असं वाटतं का म्हणजे माझ्याबद्दल जे आहे ते जास्त दाखवू नको, बोलू नको. त्या फार म्हणजे फार सिंपल आहेत. तर चला, त्या आलेल्या आहेत इथे आणि एन्जॉय करण्यासाठी. तर गाईज, माझ्या सासूबाई आलेल्या आहेत. अजय आणि मी त्यांचं दर्शन घेतो आता अॅनिव्हर्सरीच्या दिवशी. तर चला पाया पडूया. आशीर्वाद द्या चांगला, <laughs> मी तर हेच म्हणेन. आणि अशा सासूबाई ज्या आहेत त्या सर्वांना भेटायला पाहिजेत. माझं सर्व इको फ्रेंडली जे पण काही मी करते ते यांना आवडतं. त्यांना म्हणजे ते इग्नोर करत नाही, मला फार आनंदी होतात नेहमी. आणि माझा मुलगा जो आहे तो फ्लॅटवरती आहे आणि म्हणून मी तक्षुलाच दाखवते नेहमी, तो येतच नाही इथे, काय करावं त्याचं. त्यासाठी चला आता आत्याला आलेल्या आहेत, आपण लवकरच केक कटिंग करून घेऊया. तर गाईज, आपली पूर्ण तयारी जी आहे जेवण बनवण्यापासून रेडी झालेली आहे. पूर्ण जेवण बनवायची जी तयारी मी तुम्हाला आधी रेसिपीपासून सर्व काही तुम्हाला दाखवलेलं आहे, त्याचप्रमाणे आपलं जे जेवण आहे ते रेडी झालेलं आहे. भंडारी साहेबांनी जे आहे खूप छान भाजी बनवली आहे चिकनची आणि त्यांचा जो बासमती राईस आहे तोही रेडी झालेला आहे. चला मी तुम्हाला लगेच दाखवते कशा प्रकारे त्यांनी चिकनची ग्रेव्ही मस्त बनवलेली आहे. चला, हे बघा गाईज, किती सुंदर आणि किती छान जे आहे ती ग्रेव्ही रेडी आहे. थोडेसे बटाटे जे आहे त्याच्यामध्ये टाकलेत आणि खूप सुंदर जे आहे ती ग्रेव्ही रेडी झाली. तर गाईज, आता तुम्ही चिकनची रेसिपी किंवा चिकन ग्रेव्ही जी आहे ती बघितलेली आहे. तुम्हाला आता मी लगेच दाखवते. हे बघा, बासमती राईस, हे बघा किती सुंदर आणि किती छान जे आहे ते राईस बनवलेला आहे. खरंच माझे हस्बंड जे आहेत ना ते एकदम कुक आहेत, प्रॉपर कुक आहेत. खूप छान त्यांनी टेस्टी जेवण बनवलेलं आहे. त्यांना जे आहे सगळ्यांनी मदत केली आहे कटिंग करण्यासाठी, चिकन धुण्यासाठी. त्यांनी फक्त तडके दिलेत आणि सर्व जे आहे ते सगळ्यांनी रेडी करून दिले. तर हे सर्व जो कार्यक्रम आहे तो रेडी झालेला आहे. तर गाईस, थोड्याच वेळामध्ये जे आहे ते केक कटिंग होणार आहे आणि तुम्ही नक्की बघा का आजचा जो सेलिब्रेशन आहे तो कशा प्रकारे आम्ही केलेला आहे. ही बघा माझी तक्षू, तक्षू रेडी झालेली आहे. तक्षूला हा ड्रेस जो आहे तो फारच आवडतो, त्यासाठी नेहमी जे आहे तक्षू बोलते का याच्यामध्ये जे आहे ती थंडी लागत नाही. आणि आता जे दिवस आहेत ते नोव्हेंबर महिना चालू आहे आणि आजची तारीख 19 नोव्हेंबर आहे. थंडीचा महिना जो आहे तो सुरू झालेला आहे, त्यासाठी खरंच थंडी फार लागत आहे. आणि तक्षूने पण छान ड्रेस घातलेला आहे, ज्यामध्ये तिने असं वेअर केलंय का ज्यामध्ये तिला थंडी लागत नाही. तर मित्रांनो, सेलिब्रेशन जे आहे ते चालूच आहे. तुम्ही नक्की ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू बघा. थोड्याच वेळामध्ये जे आहे ते केक कटिंग होणार आहे, तोपर्यंत व्हिडिओला एंड करू नका. भेटूया केक कटिंगला. बाय.
करो, हाँ चला चला, हाँ
चालू करा.
क्या बोलने का बोल रहे हो लोग?
कुछ मत बोल.
बोल, बोल, जेवण.
रुक जा, रुक जा, अभी नहीं.
हो हो.
थोड़ा ले. ये फोड़ ओए.
ये भी बबले, चले बबले, आराम से आराम से आराम से. आदित्य हम लोग का फोटो
हाँ, रुक एक मिनट.
फोटो काढा फटाफट फटाफट.
बबले थोड़ा सा
हा,
रुको अजय भाई,
उधर देख.
रुको, व्हिडिओ में आ रहा है ना.
एक मिनिट रुको.
फोटो आ रहा होगा.
हा वहिनी, इकडे बघा. हा, बरोबर.
टाकला.
तुम्ही हा एक फिर से, फिर से एक बार बघा.
सतीश अपना गाना लगा.
वहिनी, इकडे बघा. अजय भाई, साथ में खड़ा रहो.
अरे इधर देख,
अरे बापरे,
पक्का इंसल्ट है, सही बात नाही.
इधर देखो ना. अरे, फोटो निकालने तो ना भाई कर रहे.
हाँ फोटो निकालना भाई, वीडियो तो निकालो.
काय खेचायले ग हे लेकरं, म्हातारीला खेचते, पोराला खेचते.
हाँ
हाँ, दोनों जण देखो इधर भी. इकडे बघा वहिनी, इकडे बघा.
पोरगं कुठे तुमचं?
आज इकडे खा.
बबले बहुत खिचड़ा है बस.
लल्लू नाही आली का?
चलो आता घ्या,
केक दे, केक खा, केक बांटो रे, केक बांटो भाई.
खा थोडस
केक वाटून दे, चला.
खा ना. चला.
फोटो तो खींचो हम लोग के साथ.
ओके, हो गया ना? स्टॉप कर दो.
अरे यार,
हे मिक्स नाही करू आता, साईड झालं.
ओके अजय, थोडासा केक,
हा,
आलिशांनी आणलाय.
थोडासा खा.
आई ग बिचारा.
कापा कापा अजय, फोटो घ्या.
एक मिनिट. हा,
मला खाऊ घालता नाही तर.
बताना पड़ेगा,
थोड़ा थोड़ा लेना, इतना बड़ा बड़ा लेता है.
अरे मुंह मीठा होता है ना बबले, इसके लिए
इतना लेता है क्या कोई?
बस हो गया.
मेकअप खराब हो जाएगा. चलो, बस हो गया, जाके घेऊन जा.
हा, साईडला. चला चला, ठीक आहे.
चला, घेऊन घ्या.
नाही, चष्मा लागतोयच मला.
स्टॉप कर दो.
पुरा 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 व्ह्यू लो, पुरा लो.
हाँ हाँ हाँ.
अरे हम लोग का फोटो निकाला अभी सबका. ले ले ले, हमें उधर पकड़ो थोड़ा उधर लो, उसको रहने दो ना आगे.
फोटो काढा ना सगळ्यांनी. मामी, चला चला चला, टेबल काढा काढा काढा.
नहीं इधर सब पाटेगा ना भाई, कटिंग
हा, चला चला.
बस बस, साईडला.
करो सबको तो.
हमें त्यांना जेवण वाढ म्हणा पण.
चला चला, जेवण वाढा फटाफट फटाफट. हे बघा,
एकदम जबरदस्त केक आणला वहिनी, एकदम भारी, सुंदर झालं, एकदम सुंदर.
thank you. आणि केक केक नाही का, केक ज्याने पण चॉईस केला ना, फार फार सुंदर केक होता, अमेझिंग, एकदम सुंदर.
आम्ही फ्रेश बनवून आला, फ्रेश फ्रेश आणलं आणि बनवून.
खरंच फार छान वाटलं. सतीश, मूड क्यों ऑफ है आपका?
मेरा कहाँ मूड ऑफ है, एकदम मूड ऑफ है नहीं है.
ऐसा लग रहा, लेकिन बजने नहीं वाला है क्या कुछ?
गाने बजेंगे ना अभी.
बजेंगे ना? हा, चला चला.
हाँ, बजेगा ना, क्यों नहीं बजेगा.
तर गाईज बघा, अशा प्रकारे जे आहे तुम्ही सेलिब्रेशन बघितलेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट्स करा, लाईक करा. हे बघा, अजय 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 अजय, फोकस मध्ये या, फोकस मध्ये या.
आदित्य दे अंकला
तर हे बघा, अजय जे आहेत ते थम्सअप वाटत आहे सर्वांना,
थंड सोडा आणतो.
दे आदित्य.
मजा येत आहे फार. हे बघा, सिद्धूभाई हे माझे जेठ आहेत, ते <laughs> नाचण्यामध्ये फार एक्सपर्ट आहेत, त्यांच्याशी पंगा घ्यायचा नाही, फार एक्सपर्ट आहेत नाचण्यामध्ये.
ये वरते
हे बघा, मस्त थम्सअप सेलिब्रेशन होत आहे आता केक कटिंग नंतर.
पिला, मम्मी को पिला, सबको पिला.
हा आमचा बंटी. चला, आता जेवण रेडी झालेलं आहे. अजय, घाई करा, चला, पोरं जातील निघून, जेवण द्या वाढून.
ओए जाओ मत रे सब ए
ए इधर आओ, इधर आओ. मम्मी वाडा
त्यांना बाहेरचे आलेत त्यांना द्या आधी. आ सोना, थोडं थोडं लेट झाले तुम्ही, thank you very much, थोडे लेट झाले. तक्षू, डाळ नाहीये, चिकन आणि भात आहे. जेवण करून घे. इकडे बघ, आधी भात घे, भात घे आधी. कुठे? अच्छा, तक्षून आधी भात घेतलाय, थोडस भाजी.
रसा टाकू ह्याच्यात?
हा, साईडला साईडला.
मग रसच देऊ फक्त.
हा, रसाच आवडतो तिला. आणि बटाटा द्या मामी.
टेस्टर मंगा ना यार, उसको चालू करना. क्या तुम लोग यार, टेस्टर तो लेके आ.
तक्षूला बटाटा आणि हे आवडतं. इथे सतीश भाई जो आहे तो टेन्शन मध्ये आलाय, लाऊडस्पीकर चालू होत नाहीये. आणि तक्षूची ती बघ, तक्षू तुला बोलवत आहे उन्नती.
जा जेवायला तुझी.
हा जा तिकडे पण इकडे मग.
मस्त धावपळ जे आहे ते चालू झाली आहे, छान एकदम जेवण करत आहेत इकडे सगळेजण. तर गाईज बघा, हे जे आहे ते नाईट साठी पळून चाललेत, पण यांनी फार मदत केली आहे मला कटिंग करण्यासाठी.
काम पे चलो, काम पे.
नाही नाही, अजिबात नाही, नाही नाही, अजिबात नाही.
जेवलो वहिनी मी आता.
थोडस तरी जेवावंच लागेल तुम्हाला. उतरा लवकर, उतरा खाली. चला, ताट वाढून घ्या. थोडस का असे ना, पण जेवण करून घ्या. यांनी फार मदत केली आहे कटिंग करण्यासाठी. अजिबात पळून जायचं नाही. चला, जेवण घ्या वाढून माझ्या समोर. हा, केक खाण्यासाठी पण नव्हते.
अरे भात घे ना ए पुरा.
भात घे ना, भात घे ना.
अरे भात घे ना अगोदर.
अरे मग थोडासा जेव ना.
नाही नाही, जेवण वाढेपर्यंत व्हिडिओ एंड होणार नाही.
बस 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 बस.
घेतलं ना? हा हा,
चला आता आपलं
फार कमी घेतलंय त्यांनी, नुसतं माझ्या नावासाठी वाटतंय. मी बोललीये म्हणून त्यांनी जेवण घेतलंय वाढून. चला काय नाही, हरकत नाही, पण ठीक आहे तुम्ही जेवण वाढून घेतलंय ते. तेच बघा खूप उशीर झाला, रात्रीचे 10:30 11 वाजलेत, पण तरी पण बघा माझा सुमेध जो आहे तो फ्लॅट वरून आला मला विश करण्यासाठी आणि आल्यावरती बोलला मला मम्मा हॅपी अॅनिव्हर्सरी. खरंच thank you so much दादा, आणि खूप छान मला आनंद झाला तो आला म्हणून. तर मी गाईज याला पटकन जे आहे ते याला जेवण वाढून देते. चल जेवतो ना तू? हा चला मी याला जेवण वाढून देते, भेटूया आपण नंतर. तर गाईज बघा मी हे जे आहे ते सुमेधला वाढून दिले जेवण आणि तो आलेला आहे फ्लॅट वरतून. तर चला मी त्याला शोधते आता कुठे गेला तो. सुमदा,
ए समाधाना,
ए सुमेध. गाईज बघा आता मी जेवण वाढून घेतलेलं आहे. फार उशीर झाला जेवणासाठी, पण तरीही मी जेवण वाढून घेतलंय छान. सगळेजण जेवलेले आहेत आणि आत्याला पण मी आता वाढून देते. माझ्या सासूबाई आलेल्या आहेत इकडे. तर चला मी यांना वाढून देते आणि जेवण करून घेते. केक कटिंग झालेलं आहे, तुम्ही सर्व सेलिब्रेशन जे आहे ते बघितलेलंच आहे. तर गाईज आता सगळेजण जे आहेत ते आलेत आणि मम्मी पप्पा पण आलेत, शिल्पाताई वगैरे सगळेजण आलेत, पण सगळेजण जे आहेत
पण आम्ही जेवून आलोय, आम्ही भात खात नाही.
तुम्हाला भाकर करून देते का मी?
सगळेजण जे आहेत ते जेवून आलेले आहेत. तर मित्रांनो मी माझा व्हिडिओचा एंड जो आहे तो इथेच करते, कारण की आता जेवणाची वेळ झालेली आहे. तुम्ही पण छान आनंदी राहा, जेवण करा वगैरे. इथे ना आता या ना तुम्ही मम्मीच्या बाजूला.
तर गाईस, सांगण्याचं तात्पर्य म्हणजेच यांनी केलाय भात आणि चिकन, त्या आम्ही संध्याकाळी खात नाही. आम्हाला पाहिजे ज्वारीच्या भाकरी आणि भाजी.
ए माझं घ्या थोडस.
म्हणून यांनी आम्हाला सांगितलं का या इकडे जेवायला, या इकडे जेवायला, नाही. आणि हे लोक खरंच नशिबान, महिन्या महिन्यामध्ये एक एक पार्टी असते. लोक
पार्टी करतात आम्ही, खरं एन्जॉय करतो.
ए मला पण येऊ द्या मध्ये.
एन्जॉय करतात, जेवतात, लोक एकत्र येतात, सगळेजण एक होतात, सगळ्यात आनंद आहे मोठा.
हा
हाय, आज जे छोटस गेट टुगेदर ठेवलंय बबली आणि अजयनी, आणि या अगोदर पण झालेलं ते फार धमाल होता. आजचा यांचा फार मोठा धमालचा प्रोग्राम होता, पण तरी त्या मानाने बऱ्यापैकी धमाल झाली. आणि हे आजच्या गेट टुगेदर साठी तुम्हाला धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.
आणि मी पण तिला मनापासून आशीर्वाद देते ती खरोखर डॅशिंग आहे आणि फार
thank you. फार छान
डॅशिंग.
बुद्धिवान आहे.
सगळ्यांनी मला सेलिब्रेशन केलं, सहभागी झाले.
आणि त्यांच्या लग्नाला आज 9 वर्ष पूर्ण झालेले आहेत.
9 वर्ष.
पाहता पाहता बघा, मीच आज बोलत होते घरी कितीला कधी झालं लग्न, 7-8 वर्ष, पण मला वाटलं की दादाच 8 वर्षाचा आहे, म्हणजे 9 वर्ष लग्नाला झालेले आहेत.
हा. हा, 9 वर्ष पूर्ण झाले माझ्या लग्नाला.
बघा गाईस, बघता बघता केव्हा दिवस निघून जाते कळत नाही आपल्याला.
सगळ्यांना धरून चालते.
कळत नाही. हो.
परंतु ह्या लोकांनी आता प्रत्येक वर्षी आठवण करून देतात सगळ्यांना आपल्याला की आमच्या लग्नाचा आज
हा, वाढदिवस आहे.
वाढदिवस आहे.
वाढदिवस आहे आणि अॅनिव्हर्सरी ना, म्हणून तिचा मुलगा म्हणतो का आई चल लवकर, दादा बोलला चल लवकर माझ्या मम्मी पप्पाचा अॅनिव्हर्सरी आहे.
हो, अॅनिव्हर्सरी आहे आज, बरोबर, म्हणून आली असेल मम्मी.
तर मला असं हा नाही, मी मला सकाळपासून माहिती आहे, पैसा आदला पण दिला ना आशीर्वाद.
बरोबर. हो, आशीर्वादामध्ये बरेच काही पैसे पण दिले त्यांनी. तर गाईज, जेवण होत आहे थंड आणि मी करते इथे एन्जॉय आणि मी माझ्या व्हिडिओचा एंड जो आहे तो इथेच करते.
तर चला, जय भीम, नमो बुद्धाय.
माझा आजचा ब्लॉग जो आहे तो तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही कमेंट्स करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका, बाय.
मम्मीला खोकला झालेला आहे, मी जेवण घेऊन बाजूला जाते. Bye bye.